शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच हा चॅनल तुम्ही माझा पहिल्यांदाच पाहत असाल, परंतु या चॅनलवरती मी तुमच्या कोणत्याही पिकासंदर्भात लागवडीपासून तर थेट काढणीपर्यंत पुरेपूर जे शेड्यूल आहे तर ते फक्त तुम्हाला माझंच फॉलो करायचं आहे. पुरेपूर शेड्यूल ज्यावेळेस तुम्ही माझं फॉलो करताल, खत व्यवस्थापनापासून, बियाण्याच्या निवडीपासून तर फवारण्यापर्यंत, तर निश्चित तुमचं कापूस पिकाचं उत्पादन राहिल्याशिवाय वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता खरीप हंगामाला जून महिन्यात तिथं सुरुवात होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये निश्चितच कापूस पिकाची दरवर्षीपेक्षा आपल्या लागवड तिथं वाढलेली पाहायला मिळते आणि निश्चितच तुम्ही वेगवेगळ्या बियाण्याची निवड करत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही बियाणं सांगणार आहे. माझा पूर्ण अभ्यास करून त्या बियाण्याची मी निवड करायला तुम्हाला तिथं सांगत असतो. निश्चितच वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे बियाणं तिथं मी तुम्हाला सांगत असतो, परंतु बियाण्याची निवड करताना आपली जमीन कशी आहे त्याच्यावरती सुद्धा खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. हा एक जनरल व्हिडिओ आहे बियाण्याच्या निवडीबद्दल, कारण मी गेल्या 2-3 वर्षापासून भरपूर साऱ्या जे काही व्हरायटी आहेत तर त्यांचा तिथं अभ्यास केलेला आहे आणि एकंदरीत पुढे तुम्हाला हलक्या जमिनीसाठी कोणती व्हरायटी निवडणं गरजेचं आहे, भारी जमिनीसाठी कोणती व्हरायटी निवडणं गरजेचं आहे, असे सेपरेट व्हिडिओसुद्धा येतील. परंतु हे काही टॉपचे बियाणं मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे, जे की गेल्या मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी जास्तीत जास्त उत्पादन देऊन शेतकऱ्यांना तिथं गेलेले आहे. आणि निश्चितच बियाण्याची निवडसुद्धा तितकीच गरजेची आहे आणि आपण आपलं जे काही कापसाचं पुरेपूर व्यवस्थापन कसं करतो तर ते सुद्धा तिथं कारणीभूत ठरत असतं एकंदरीत आपल्या कापसाच्या उत्पादन वाढीसाठी. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे बियाणं आहे ज्याचं टपोरं बोंड आहे, बिग बोल सेगमेंटमधलं हे बियाणं येतं, तर ते म्हणजे राशी सीड्स कंपनीचं 659. शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुम्ही 659 या बियाण्याची सुद्धा तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं एक जबरदस्त मागच्या वर्षीच भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या बियाण्याची लागवड करून तिथं जास्तीत जास्त उत्पादन मिळवलेलं आहे, तर ते कोणतं आहे? साई भव्य सीड्स कंपनीचं आपल्याला एक सुपर टार्गेट या नावाची एक व्हरायटी नवीन बियाणं तिथं लॉन्च झालेलं पाहायला मिळतंय आणि हे सुद्धा बिग बोल सेगमेंटमधलं बियाणं असल्यामुळं याचं जे उत्पादन आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या दोन व्हरायटी आहेत तर ते भारी जमिनीमध्ये, काळाटीच्या जमिनीमध्ये तिथं लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बियाणं आहे ज्याची भरपूर सारे शेतकरी लागवड करत असतात तर ते म्हणजे आपलं राशी कंपनीचं 779. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी खास करून मला हे बियाणं तिथं खूप आवडलेलं आहे. एका शेतकऱ्याने जवळपास 20 ते 25 क्विंटल प्रति एकरातून या बियाण्याची तिथं उत्पादन घेतलं होतं. पुरेपूर खत व्यवस्थापन, जबरदस्त व्यवस्थापन तिथं केलं होतं. त्याचा व्हिडिओ माझ्या कृषी मित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सुद्धा मी अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बियाणं आहे तर ते म्हणजे आपलं तुळसी सीड्स कंपनीचं कबड्डी शेतकरी मित्रांनो, निश्चितच मागच्या वर्षी कबड्डी या बियाणानं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना तिथं नाराज केलेला आहे. परंतु हे सुद्धा जे बियाणं आहे तर ते बिग बॉल सेगमेंटमध्ये आहे. याचं जे बोंड आहे तर ते टपोरं असल्यास तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकतर तुम्ही त्याचीसुद्धा लागवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, एक नवीन बियाणं लॉन्च झालेलं आहे US agree seeds कंपनीचं US 704. शेतकरी मित्रांनो, 704 या नावासुद्धा बियाणं मागच्या वर्षी मी जे काही ट्रायल प्लॉट होते एक दोन शेतकऱ्यांनी लावले होते, तर त्या प्लॉटवरती पर्सनली व्हिजिट करून ते बियाणं तिथं पाहिलं होतं. खूप सुंदर ही व्हरायटी आपल्याला असल्याचं सुद्धा तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही प्रभात सीड्स कंपनीची सुपर टार्गेट गेल्या 5-6 वर्षापासून भरपूर सारे शेतकरी या व्हरायटीची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेत आहेत. तर तुम्ही सुद्धा प्रभात सीड्स कंपनीचं जे काही सुपर कॉट या नावाची जी व्हरायटी आहे तर सुपर कॉट या नावाच्या व्हरायटीचा तुम्ही तिथं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही सुद्धा बिग बॉल सेगमेंटमधली व्हरायटी आहे. त्याच्यानंतर बायोसीड्स कंपनीची GHH 029 ही व्हरायटीसुद्धा मी तुम्हाला सांगत असतो. परंतु या व्हरायटीला जे काही फवारण्या आहेत आपल्याला 1 ते 2 फवारण्या इतर व्हरायट्यांच्या तुलनेत, इतर बियाण्याच्या तुलनेत जास्त करावे लागतात, कारण याचं जे पान आहे तर ते हिरवंगार राहतं, लसलशीत मोठं पान असल्यामुळे याचं मोठं बोंडसुद्धा आहे, परंतु अटॅक रस शोषण करणाऱ्या किडीचा थोड्याफार प्रमाणात जास्त होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे तुलसी सीड्स कंपनीची आपल्याला पंगा या नावाची सुद्धा एक नवीन जुनीच व्हरायटी आहे, तर ती सुद्धा पाहायला मिळते. तर पंगा या व्हरायटीची लागवड करून सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन तिथं मिळवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला लवकरात लवकर उत्पादन घ्यायचं असेल, पुढचं रब्बी हंगामामध्ये तुम्हाला दुसऱ्या पिकाची तिथं पेरणी लागवड करायची असेल तर तुम्ही US agree seeds कंपनीची 7067 या नावाची सुद्धा व्हरायटी तिथं निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, 7067 सुद्धा ही व्हरायटी चांगली आहे. हिचं उत्पन्न 14-15 क्विंटलपर्यंत सरासरी प्रति एकरातून तुम्ही मिळवू शकता. परंतु या व्हरायटीचे एकच वैशिष्ट्य आहे, लवकरात लवकर हिला बोंड लागतात आणि लवकरात लवकर बोंड फुटून कापूस बाहेर येऊन तुमच्या घरात जातो आणि लवकरात लवकर आपलं शेत तिथं मोकळं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सदर 4-5 व्हरायट्या तुम्हाला आवडल्यात का? तुम्ही कोणत्या व्हरायटीची मागच्या वर्षी लागवड केली होती, त्याचं उत्पादन किती निघलंय, तर ते खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासारखे इतर शेतकरी मित्रांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.